आत्ताच्या घडीची एक मोठी बातमी समोर येत आहे. बातमी सविस्तर बघण्या अगोदर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. पंढरपूर मंगळवेढा रोडवर सिद्धिवाडी नजीक किसान दूध डेअरीजवळ एम एच तेरा बी एक्स एक्क्याऐंशी चौऱ्याहत्तर नंबरच्या मोटरसायकलला अनोळखी वाहनाने धडक देऊन भीषण अपघात झाल्याने एकाचा जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. मंगळवेढाच्या दामाजी साखर कारखान्यामध्ये काम करणाऱ्या कृष्णकेशव कुंभार, वयवर्ष पंचावन्न, राहणार कासेगाव, तालुका पंढरपूर यांचा अज्ञात वाहनाने जोराची धडक दिल्याने जागीच मृत्यू झालाय. आज आठ वाजण्याच्या सुमारास दामाजी सहकारी साखर कारखान्याची ड्युटी करून ते कासेगावमध्ये असणाऱ्या आपल्या घरी निघाले होते. परंतु त्यांची दुचाकी सिद्धेवाडी हायस्कूलजवळ किसान दूध डेअरीच्या समोर आली असता विरुद्ध दिशेने आलेल्या अज्ञात वाहनाने जोराची धडक देऊन वाहन चालक पळून गेलाय. ही घटना कळताच पंढरपूर तालुका पोलीस स्टेशनचे कॉन्स्टेबल साळुंके घटनास्थळी येऊन पंचनामा करून एकशे आठ ॲम्ब्युलन्समध्ये पंढरपूर कॉटेज हॉस्पिटलमध्ये पाठविण्यात आले.